आज खूप दिवसांनी व्लॉग करायला घेतलेला आहे. सानवीची परीक्षा फायनली संपली आहे आणि बघू शकता इथं आमचं घराचं काम ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तर आज मी दाखवते तुम्हाला आमचं घराचं काम कुठपर्यंत आलंय ते.
हे शूटिंग एक पाच सहा दिवसांपूर्वीचं आहे, ज्या वेळेला कलरचं काम चालू होतं, बाहेरनं अजून थोडंसं रंगकाम बाकी होतं. आता ऑलमोस्ट होत आलेलं आहे काम, हार्डली एक दोन दिवसाचं कलरिंगचं काम बाकी आहे, बाकीचं होत आलेलं आहे. तर असं आमचं तीन ते चार मजली घर आता तयार झालेलं आहे ऑलमोस्ट. एका साईडला आमची जागा आहे आणि एका साईडला माझ्या मिस्टरांचे जे चुलते आहेत, म्हणजे माझे चुलत सासरे, त्यांची जागा आहे. आणि दोघांच्या मधून आम्ही एक सामायिक असा जिना सोडलेला आहे आणि त्या जिन्यामधून आम्ही आता वरच्या बाजूला असं जर आपण गेलो तर ऑलरेडी एक एक फ्लॅट आमचे पहिले होते, two B H K two B H K दोघांचेही. आणि त्याच्यानंतर वरती म्हणजे सेकंड फ्लोअरला हे बांधकाम झालेलं आहे. चार फ्लॅट इथे निघालेले आहेत. जिन्याच्या समोरमध्ये कॉमन पोर्च सोडलेला आहे आणि लेफ्ट हँड साईडला आमचं जे आहे बांधकाम, तर हा त्याच्यामधला पहिला फ्लॅट आहे जो टू बी एच के आहे आणि हा खूप सुंदर निघालेला आहे, कारण फ्रंटला असल्यामुळे दोन्ही तिन्ही बाजूनी भरपूर सारा उजेड, व्हेंटिलेशन भरपूर आहे. आणि जसं तुम्हाला बऱ्याच वेळेला माहिती आहे माझ्या व्हिडिओमधून की पुढच्या साईडला आमच्या इथे शाळा आहे मोठी, त्याच्यामुळे सतत मुलांची वर्दळ, चिवचिवाट हा असतो, त्याच्यामुळे खूप छान असं फ्रेश वाटतं. आणि फ्लॅट हा फ्लॅटमधले सगळेचे सगळे रूम्स आहेत ना खूप छान असे मोठे आणि प्रशस्त झालेले आहे. आणि हा फ्लॅट मला सुद्धा खूप आवडलेला आहे पर्सनली. म्हणजे बाथरूम भरपूर मोठा आहे, किचन मोठा आहे आणि किचनला एक ड्राय बाल्कनीसुद्धा दिलेली आहे आणि हॉलच्या समोर एक छोटीशी बाल्कनीसुद्धा आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे जे राईट हँड साईडला आहे हे आमच्या काकूंचं, काका काकूंचं हा फ्लॅट आहे. हा वन बी एच के आहे. माझा ना जरा घसा आणि सर्दी निमी जाम असल्यामुळे माझा थोडासा आवाज वेगळा येईल तुम्हाला, पण समजून घ्या. आता वातावरणात इतकं बदल झालेला आहे आपल्या पुण्यामध्ये, मध्येच गरम होतं आणि मध्येच आभाळ भरून येतं, तर त्याच्यामुळे ना आमच्या घरात सगळ्यांच्याच तब्येती जरा खराब झालेल्या आहे आणि मला सुद्धा ना आज जरा घसा, सर्दी आणि मी जाम झालेली आहे. तर त्याच्यानंतर बॅक साईडला पुन्हा हा two B H K flat निघालेला आहे आमचा. हा पण खूप छान आहे, फक्त ह्याचा हॉल थोडंसं बारीक आहे आणि याला बाल्कनी नाही आहे कुठलीही. तर अशा प्रकारे सेकंड फ्लोअरला आमचे दोन two B H K flat निघालेले आहेत आणि आमच्या काका काकूंचे त्यांचेसुद्धा दोन one B H K flat निघालेले आहेत. आणि कलरिंग वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलरिंग झालेलं आहे, क्वालिटी खूप छान झालेली आहे.
वरती आम्ही असं पी ओ पीच्या थोड्याशा डिझाईन वगैरे टाकलेले आहे, कलर कॉम्बिनेशन्स आणि दरवाजे वगैरे पण असे छान असे प प्रॉपर क्वालिटीचे लाकडी असे दरवाजे लावून घेतलेले आहे. ज्या दिवशी शूटिंग केलं ना त्या दिवशी खिडक्या बसवायचं काम चालू होतं. आणि इथे लेफ्ट हँड साईडला ना थोडासा त्या लोकांनी माझे जे काका चुलत सास सासरे आहेत त्यांनी आहे ना छोटीशी अशी गॅलरीसुद्धा सोडलेली आहे पुढच्या बाजूला. छोटी नाही, बरीच मोठी आहे म्हणजे ती. त्याच्यामध्ये ऑलमोस्ट दोन रूम्स ब अशा बसतील अशी इतकी मोठी गॅलरी त्यांनी पुढच्या बाजूला सोडलेली आहे. आणि आता हे डायरेक्टली आपण आलेलो आहोत तिसऱ्या मजल्यावर, वरती फायनल लास्ट जो टेरेस आहे त्याच्यावर. तर त्याच्यावर सुद्धा आम्ही असा एक two B H K flat काढलेला आहे. तर आणि त्याच्यावरती वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता तिथे टाक्या लावलेल्या आहेत आपल्या पाण्याच्या आणि एक सिंगल रूमसुद्धा काढलेली आहे आम्ही अशीच आम्हाला वापरायला. आणि इथे तुम्ही बघू शकता हे पण जे टू बी एच के आहे ह्याचा हा हॉल आहे, किचन आहे आणि असे सुंदर असे बेडरूम आहेत. आता इथे सगळ्यात टॉपला असल्यामुळे इथला व्ह्यू भरपूर असा मस्त आहे. सगळं चारी बाजूचं आमच्या एरियातल्या अगदी डोंगरांसकट सगळं दिसतं. आणि ऑफकोर्स कुठल्याही बिल्डिंगचा जो सर्वात वरचा मजला असतो तिथे आपल्याला उष्णतेचा सर्वात जास्त त्रास होतो, कारण स्लॅब पण तापतो, सगळ्या भिंती पण तापतात. तर त्याच्यामुळे उन्हाळ्याचे उन्हाळ्यामध्ये थोडासा इथे उष्णतेचे उष्णतेचा त्रास होऊ शकतो. पण इतर वेळेला उष्णतेचे हे उन्हाळ्याचे तीन चार महिने सोडले तर पावसाळा आणि थंडीमध्ये छान वातावरण इथे वाटणार आहे.
तर अशा प्रकारे आमचं हे बांधकाम आहे. वर एक सिंगल रूम पण काढलेली आहे. पाचवा फ्लोअर आहे हा. आणि बघू शकता किती उंच दिसतं इकडनं, सगळे डोंगर वगैरे दिसत आहे तिकडचे साईडचे. एकदम मस्त व्ह्यू आहे वरती. पण संध्याकाळचं छान वाटतं, दिवसभर उन्हाळ्याचं खूप गरम होणार आहे. सगळं झालंय ऑलमोस्ट, एक दहा दिवसाचं काम बाकी आहे आणि फायनली घर पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा.
तर असं आमचं तीन मजली घराचं बांधकाम ऑलमोस्ट आता झालेलं आहे. रेंट आउट व्हायचे आहेत अजून एक दोन फ्लॅट, बाकीचे सगळे गेलेले आहेत. आणि प्राईम लोकेशन असल्यामुळं डिमांड खूप आहे. आणि बघूयात आता रेंट आउट केल्यानंतर की कसं मॅनेज करता येते सगळ्या गोष्टी. तर असो हा दिवस होता आपला शनी अमावस्येचा. शनी अमावस्येच्या दिवशी मी ना लक्ष्मीची खरेदी केलेली आहे. लक्ष्मी म्हणजे आपण घरामध्ये जे झाडू घेतो त्याची खरेदी केलेली आहे. आणि असं म्हणतात की या दिवशी झाडू, अमावस्येच्या दिवशी झाडू किंवा लक्ष्मी जरूर खरेदी करावी. आणि अनिशा काय झालं माहिती नाही, ही जी म्हातारी आजी आहे ना ही कधीही आमच्या एरियामध्ये दिस दिसत नाही, दिसली नाही आत्तापर्यंत. पण फर्स्ट टाईमच त्या दिवशी ती आली होती आणि तिच्याकडे बघून आहे ना मला खूप असं वाईट वाटलं की उन्हाळ्यावर एवढं ऊन आहे वरती आणि डोक्यावर सूर्य एवढा चमकतोय आणि त्या उन्हामध्ये, भर दुपारच्या उन्हामध्ये ही डोक्यावर फक्त चार झाडू घेऊन विकायला इथं दारामध्ये आली होती. तर मला असं वाटलं की जाऊ दे, नाही का, दुसरं कोणाकडून तरी आपण पैसे देऊन घेणारच आहे, तर हिच्याकडून घेऊया. तर मग मी तिला घरी बोलवलं आणि दारामध्ये बसली सावलीला ती आणि छान असं ती पाणी वगैरे घेतलं तिने. तिच्याकडून मी लक्ष्मीची खरेदी केली, झाडूची खरेदी केली शनी अमावस्येच्या दिवशी आणि तो एक योगायोग झाला. आणि त्याच्यानंतर ना मी तिला खायला वगैरे पण दिलं. तर असं वाटलं की चला चांगल्या दिवशी, शुभ दिवशी एका गरीब म्हाताऱ्या व्यक्तीच्या आपण काही का होईना, कोणत्या का होईना स्वरूपामध्ये सेवा केली थोडीफार. आणि हे तर बघू शकता खारवडे मम्मीने दिले होते पाठवून मला. उन्हाळ्याचे जे काही वाळवणीचे पदार्थ आहेत ना ते ऑलमोस्ट सगळे तिचे झालेले आहेत. आणि तिने ना म्हणजे कुरड्या करायच्यात वाटतं अजून किंवा किंवा मग बाहेरून आणणार आहे, कारण चिकाटणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता मम्मीला शक्य होत नाही. पण तरी पण बाकीचे जे काही उन्हाळ्याचे पदार्थ आहेत ना त्यांनी ते केले. आणि इथे विशेष करून मी मला तुम्हाला दाखवायचं आहे खारवडे की किती छान झालेले आहे. इथे मी तुम्हाला सुके म्हणजे कच्चे खारवडे दाखवत आहे. त्याच्या त्याची जी हे आहे चकली जी पडलेली आहे त्याची तुम्ही साईज बघू शकता की की छोटे आहे आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलेली आहे, किती फुलून आलेली आहे ही खारवडी. ही तांदळाची बनवतात आणि ह्याची एक्झॅक्ट रेसिपी तर मला माहिती नाही आहे, पण मम्मीनी अगदी पहिल्यापासून ही दरवर्षी करते. आणि जे काही आपले मसाले भात वगैरे असतो ना त्याच्याबरोबर खूप भन्नाट लागतं, मला तर खूप आवडतं. मसाले भाताबरोबर खारवड्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. त्या ज्या आणि ह्या दिवशी ना नेमकं मी मसाले भात केला होता आणि मम्मीनी खारवडे पण पाठवून दिले होते, तर त्याच्यामुळे मग मी एका बाजूला मसाले भात केला आणि एका बाजूला खारवडे केलेले आहे. मी अजून उन्हाळ्याचे पदार्थ कुठलेही ट्राय नाही केलेले. दरवर्षी आपली मम्मीच पाठवून देत असते. जसं दिवाळीचे पदार्थ मी कुठलेच घरी करत नाही, त्याच प्र प्रमाणे ना उन्हाळ्याचे पदार्थ पण मी कुठलेही घर घरी करत नाही. हां, पापड आणि लोणचं मात्र मी नक्की करते, कारण ते मला खूप आवडतात घरी घरचे केलेले आणि ते ह्या वर्षी पण मी करणार आहे. आपल्या चॅनलवर पापड आणि लोणच्याची रेसिपी मी गेले दोन तीन वर्ष कंटिन्यू टाकलेली आहे. तर आणि ह्या वर्षी पण टाकणार आहे. अजून मी लोणचं पापड काही केलेलं नाही आहे, पण मी ते नक्की तुमच्याशी लवकरात लवकर शेअर करेल. आणि इथं बघू शकता तुम्ही एका बाजूला माझा मस्त असा मसाले भात तयार होत आहे आणि दुसऱ्या बाजूला खारवडे तयार तळून तयार आहेत. तर चला आता मस्तपैकी गरमागरम मसाले भात आणि खारवडे खाणार आहे. हा दिवस होता गुढीपाडव्याचा. ॲक्च्युली मी ठरवलं होतं की गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सगळं आहे ना साफसफाई वगैरे करून घ्यावी, म्हणजे ज्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी साफसफाई वगैरे करून घ्यावी.
पण आहे ना माहिती नाही की इतकं म्हणजे दिवसभर मी गोंधळात होते, कारण आत्ता सध्या कसं होतं, रेंटने बघायला कोण ना कोणतरी सारखं रूम बघायला येतं आणि त्यांच्या त्यांच्यासोबत गेलं की रूम वगैरे सगळे वरपासून खालपर्यंत दाखवायला आहे ना आरामात अर्धा तास तर मोडतो. आणि आधीमध्ये अगस्त्यचं आणि सानवीचं पण गोंधळ चालू असतो. आता सानवीला सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही ना काहीतरी सारखं खायला करून दे, परत कुठे ती गेली आहे खेळायला ते जाऊन शोधून आणायचं, बघायचं तिच्याकडे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढा वेळ जातो ना. आणि नेमकं तेच झालं की अमावस्येच्या दिवशी माझा ना साफसफाई करायचा जो काही प्लॅन होता तो काही माझा झाला नाही पॉसिबल. तर त्याच्यामुळे ना गुढीपाडव्याच्या दिवशी म्हटलं की चला लवकर उठवा उठावं आणि आपण थोडंसं पहिलं साफसफाई वगैरे करून घ्यावी. पण नेमकं असं झालं की त्या दिवशी माझा घड्याळाचा मोबाईलमधला आहे ना गजरच वाजला नाही आणि नेहमीच्याच वेळेला मी उठले, म्हणजे सातच्या पुढेच मला मी उठले गुढीपाडव्याच्या दिवशी पण. आणि माझी इतकी चिडचिड झाली ना, म्हटलं काय हे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उ उठून आपल्याला लवकरात लवकर गुढी उभारायची याच्यासाठी गजर लावला आणि नेमकं गजरच वाजला नाही. तर त्याच्यामुळे मला खूप मा मूड ऑफ झाला. म्हटलं की आता कधी होणार सगळं साफसफाई, स्वयंपाक, त्याच्यानंतर गुढी उभारायची. पण तरी पण झालं व्यवस्थित वेळेमध्ये, साधारण दहापर्यंत वगैरे गुढी उभारली गेली माझी आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे पण अगदी वेळेत झाला. पण पहिलं साफसफाई करणं महत्त्वाचं होतं.
हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या आपल्या मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी आता गुढी उभारायला जात आहे. गुढी आता तयारी चालू आहे गुढी उभारायची आणि साडी बघू शकता, साडी नेसलेली आहे आणि बाकीचं तर सगळं काम तसंच टाकलेलं आहे. आणि साडी आहे ना कशी तरी आपली वेडी वाकडी गुंडाळली आहे, कारण ब्लाऊज एक दुसरा, साडी एक दुसरीच, असं जे काही सापडेल ना मला ते मी घातलेलं आहे. कारण आहे ना बाळाची आमच्या खूप रडारड वगैरे चालू आहे. आणि सानवी बघू शकता, सानवी पण आवरून बसली आणि अगस्त्यने पण बळच आपले कपडे घातलेले आहेत नवीन. अगस्त्य हाय काय हाय काय हाय काय <laughs> बोल ना, गुढीपाडव्याची शुभेच्छा.
गुढीपाडव्याची शुभेच्छा तुम्हाला.
हा, तर साडी नेसायचा काहीच प्लॅन नव्हता, त्याच्यामुळे काहीच तयारी नव्हती केली मी साडीची. त्यामुळे फायनली लास्ट मोमेंटला मी डिसाईड केलं की नेसूयात साडी. पण मुलांच्या सकाळी सकाळी जरा थोडंसं भांडाभांडी कटकटी रडारडी चालू असते, त्याच्या त्याच्या नादामध्ये ना मी जे काय हाताला ब्लाऊज वगैरे येईल ते मी घातलेलं आहे. ठीक आहे, पण छान दिसतोय, मॅच होतोय थोडाफार ग्रीनला ग्रीन. आणि आता गुढी उभारायला घेत आहे मी. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असंच आपल्या चॅनलवर प्रेम राहू द्या आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
म मला आहे ना गुढीपाडवा साजरा करायला विशेष असं आवडत नाही आणि ह्याचं कारण मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. कारण गुढीपाडवा जरी आपलं नवीन वर्ष असलं तरी त्याला आहे ना एक दुःखाची किनार आहे, ते म्हणजे आपले श्री संभाजी महाराज यांचं आदल्या दिवशी, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी औरंगजेबाने क्रूर हत्या केली होती आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या आतोनात छळ झाले होते त्याच्या अगोदर महिनाभर, तर ह्या सगळ्या गोष्टी आठवून आणि नेमकं त्यांनी गुढीपाडव्याचा आपल्या नवीन वर्षाचा जो दिवस निवडला होता संभाजी महाराजांच्या हत्येसाठी, तर ते ते त्यांनी आहे ना परफेक्ट काही ना काहीतरी विचार करूनच केलं होतं, कारण त्यांना माहिती होतं की हा हिंदू लोकांचा नवीन वर्षाचा दिवस आहे आणि यांना आहे ना कायमचा आयुष्यात अद्दल घडावी आणि लक्षात राहावं, मग याच दिवशी यांच्या राजाला आपण मारायचं आहे असं कुठेतरी डोक्यात ठेवून त्यांनी ती गोष्ट केलेली होती मुघलांनी या त्या औरंग्यानी. तर त्याच्यामुळे खरंच ते सत्य आहे. जेव्हा जेव्हा पण गुढीपाडवा येतो, नवीन वर्ष येतं, तर त्याच्या अगोदर आहे ना आदल्या दिवशी मला भयानक खूप म्हणजे मी अस्वस्थ असते आणि ह्या सगळ्या विचार करून जे आपल्या महाराजांना, संभाजी महाराजांना त्रास झाला असेल तो आठवून आहे ना मला खूप वाईट वाटतं आणि असं वाटतं की का करतो आपण साजरं हे सगळं नवीन वर्षाचं, करावं का नाही करावं असं सुद्धा कधी कधी वाटतं. आणि मला ना बऱ्याच वेळेला असं वाटतं की गुढी उभा रा उभा राहायलाच नको, कारण आपण बऱ्याच वेळेला ऐकतो ना की गुढीवर जे काही सगळ्या गोष्टी वापरलेल्या असतात, म्हणजे जसं की बांबू, हा उलटा कलश, हे सगळं म्हणजे नाही का अयोग्य अयोग्य पद्धतीने आहे, म्हणजे शुभ अशु शुभाच्या अगदी विरुद्ध आहे, म्हणजे अशुभ आहे आणि ते आपण एक निशाणी म्हणून वापरतो. म्हणजे संभाजी महाराजांचे जे हत्या झाली होती त्याच्यानंतर म्हणजे मला ते बोलवत सुद्धा नाही अगदी की त्यांचं जे शिर आहे ते भाल्याच्या टोकावर नाचवलं होतं सगळीकडे, त्याचं वाजत गाजत मिरवणूक मुघलांनी काढली होती आणि त्याच भाल्याच्या टोकावरच्या शिराचं प्रतीक म्हणून हे जी गुढी उभारली, म्हणजे नाही का असं बांबूवर उलटा तो कलश लावायचा, असं कुठंतरी मी म्हणजे मनात येतं की त्याच्यामुळंच हे पद्धत पडलेली आहे की काय.
सानवी, एक ग्लास दे का बाबू, रिकामा रिकामा दे.
आणि ते बऱ्याच वेळेला माझ्या वाचनात पण आलेलं आहे की हे सगळं अशुभ आहे, बांबू आणि ते उलटा कलश वगैरे आणि असं लावू नये वगैरे. आणि मला पण असं बऱ्याच वेळेला वाटतं की नाही, मला हे नाही लावायचं आहे, ह्याच्याऐवजी मला भगवा झेंडा लावायचा आहे. पण माहिती नाही तो योग कधी येईल, कारण मी बऱ्याच वेळेला प्रयत्न केला की भगवा झेंडा आपल्याला लावायचा आहे गुढीला आणि मी ते करणार आहे. आता मला सध्या तो झेंडा जाऊन शोधणं, आणणं ह्या सगळ्या गोष्टी आत्ता मला शक्य नाही आहे. त्याच्यासाठी मला मेन सिटीमध्ये जावं लागेल पुण्यामध्ये, तर किंवा कोणाला तरी सांगावं लागेल आणून. पण मी लवकरच ही पद्धत बंद करणार आहे, कारण त्या त्या गोष्टीमध्ये किती पण तथ्य असू नसू मला माहिती नाही, पण मनात कुठे ना कुठेतरी माझ्या ते येतं आणि त्याच्यामुळे ना मी ही जी गुढी आहे ती जी त्याची जी पद्धत आहे उभारण्याची ती थोडीशी मी चेंज करणार आहे येत्या काही वर्षांमध्ये. तर याबद्दल तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा.
कसा लागतो लिंबाचा पाला?
आजच्या दिवस खायला लागतो. याने काय होतं? औषधी आपलं काय होतं औषध लिंबू वर्षभर आपण आजारी पडत नाही असं म्हणतात. इतर वेळेला आपण लिंबाचा पाला खायला जाणार आहे का? नाही, आजच्या दिवसच खातो का नाही? <laughs> तर अगस्त्यला पण देणार आहे. अगस्त्य गुळ गुळ साखर साखर कसं लागतंय? कसं आहे? कसं आहे? खाणारच ना? कसं वाटतंय तुला एक वर्षाने आमरसपुरी खाऊन? हो ना. सानवीची खूप फेवरेट आमरसपुरी, पिवळ्या बटाट्याची भाजी, हे तिचं तिन्ही एकदम फेवरेट आहे ना पिलू? <laughs> आणि हा आंब्याचा सीझन आता दोन महिने आम्ही पूर्ण एन्जॉय करणार आहे ना बाबू? आंबे संपले की आणायचे, आंबे संपले की आणायचे, है की नाही? <laughs>
आणि सध्या बऱ्याच शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सानवीला सुद्धा सुट्टी लागलेली आहे शाळेला. आणि आता तिची शाळा आहे ना डायरेक्ट जून महिन्यामध्ये आहे, त्याच्यामुळे दोन महिने आता आम्ही इतके निवांत आहोत ना. आणि ती तर इतकी खुश आहे की काही सांगायला नको, कारण जेव्हा शाळा चालू असते तेव्हा कंटिन्यू तिच्या ना दर महिन्याला एक्झाम्स असतात. त्याच्यानंतर पूर्ण जो वेळ असतो दिवसभरातला, अर्धा निम्मा वेळ तर तिचा शाळेतच जातो आणि राहिलेले वेळ वेगवेगळे जे क्लासेस आहेत त्याच्यामध्ये जातो. आणि त्याच्यामुळे ना आता तिला सुट्ट्या लागल्यानंतर ती इतकी फ्री बर्डसारखी झालेली आहे आणि मी पण तिला काही टोकत नाही आहे. सगळे मित्रमैत्रिणी वगैरे तिच्या घरी येतात, ती त्यांच्या घरी जाते आणि मस्त आता ती दोन महिने एन्जॉय करणार आहे. आणि या सुट्ट्यांमध्ये जे काही धमाल आम्ही करू किंवा जे आमचं रुटीन असणार आहे हे सगळं मी तुमच्याशी रेग्युलरली शेअर करणार आहे. आणि अजून पण काही छान छान अपडेट्स मला तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत, ते पण लवकरच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तेव्हा न चुकता आपले सगळे येणारे व्हिडिओ नक्की आवर्जून बघा. आणि आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण तुम्हाला आवडला असेल याची नक्की खात्री आहे मला. आणि आता आजकाल न दिसणारी गोष्ट म्हणजे वासुदेव जास्तीत जास्त घ एरियामध्ये आता हा दिसतच नाही, पण तरी पण आमच्या इथे ना कधी ना कधीतरी थोड्या दिवसांनी ना एक वासुदेव रेग्युलरली येतो आणि त्या त्याचा जो आवाज आहे, जे गाणं आहे ते जाता जाता तुम्हाला ऐकवत आहे. तर मस्तपैकी आपल्या ही जी पारंपरिक पद्धत आहे या गाण्याची मजा घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव करतो या प्यारी, सती सावित्रा दान पुण्य करी आवक मागे
कशी वाजवते बघ, कशी वाजवते. खाली उतर. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
सुड्यावरी.
हम्म. टाळ्या वाजव.
इथून.